मित्रांनो, तर अशा प्रकारे आपलं बनवून झालेलं आहे बघा पिठी भात, मांदेली फ्राय, ही ज्वारीची भाकरी आहे आणि हे कोळंबी मसाला. किती मस्त झालं बघा. या सर्वांनी जेवायला. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बघा कोळंबी आणलेली आहे, लालवाली मस्त भेटलेली आहे, ताजी ताजी. ती साफ करतोय. आज आपण खाणार आहोत कोळंबी मसाला आणि मांदेली फ्राय आणि पिठी करणार आहे मी मालवणी स्टाईलमध्ये आणि आपला साधा राईस. तर चला आपण आता ही मच्छी साफ करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा काय मोठ्या मोठ्या कोळंब्या भेटलेत मस्त आणि ताज्या आहेत एकदम. आता झाले साफ करून मस्त. आता आपण याला मॅरिनेट करूया. हे मसाल्यासाठी साहित्य घेतलं आहे मी, अगदी साध्या पद्धतीने आपल्याला करायचं. अद्रक लसूण पेस्ट आहे, ही पेस्ट आणली आहे मी यांना मॅरिनेट करायला आणि कोकम आणि चिंच दोन्ही एकत्र टाकले आंबट थोडं बनवायला. तर चला आता आपण पुढे बनवूया प्रोसेस. सो मित्रांनो, आपण आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि आता पहिला आपण कोळंबी मसाला बनवून घेऊया. 2 मोठे चमचे ऑइल, रिफाईंड ऑइल टाकलेलं आहे आणि थोडंसं मी मस्टर्ड ऑइल टाकलेलं आहे. तर आपण याच्यात पहिला टाकणार आहोत थोडंसं जिरं आणि मोहरी. मस्त या 2 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आपण आता कांदा टाकत आहोत. हे उडतंय म्हणून मी जरा लांब घेतोय कॅमेरा. आता आपण याच्यात टाकणार आहोत लसूण अद्रक पेस्ट. थोडी जास्त टाकलेली आहे कारण ह्याच्यानी खूप भारी बनतं लसूण अद्रक पेस्टच्या पेस्टनी. आपण ह्याच्यात टाकणार आहोत आता लाल मसाला, काश्मीरी आणि गरम मसाला. हे मी टाटाचा घेतलेला आहे आणि काश्मीरी लाल मसाला घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत टोमॅटो. अगदी नरम होईपर्यंत आपण जरा शिजवून घेऊया ह्याच्यात मसाल्यामध्ये. आता ह्याच्यात आपण 1 चमचा टाकणार आहोत हा मसाला. हा मसाला कांदा, सुका खोबरं आणि मिरची, कोथिंबीर, जिरं भाजून घेतलेलं आहे. तर आपण ह्याच्यात टाकूया.
मिश्रण एकदम मस्त झालेलं आहे शिजून, बघू शकता तुम्ही. मसाला शिजलेला आपण याच्यात टाकूया आता कोळंबी. तर हिला चांगला मसाल्यासोबत आपण परतून घेऊया. प्रत्येक कोळंबीला हा मसाला मस्त लागला पाहिजे. आता याची खरं तर चव बदलणार आहे मस्त. जरा याच्यासोबतच आपण भाजून घेऊया, नंतर याच्यात पाणी ॲड करू आपण. मित्रांनो, याच्यामध्ये आपण करूया चिंचेचं पाणी ॲड. मी चिंचेचा पाक पूर्ण काढून घेतोय. ह्यात मी चिंचेचं पाणी ॲड करत आहोत. ह्याच्यासोबत पण आपण थोडं परतून घेऊया, कारण की भातावर आपल्याला बनवायची आहे पिठी. मी पिठी पहिल्यांदा बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवली जाते. तर बघा मित्रांनो, आपण थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे. याला थोडं शिजून देऊया आपण. त्याच्यामध्ये ॲड करणार कोथिंबीर. तुम्ही सर्वात लास्टला टाकले तरी चालेल. आता आपण याला थोडी उकळी येऊन देऊया. मस्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपला कोळंबी मसाला हा बनवून रेडी झालेला आहे. तर आपण जाऊया आता मांदेली फ्राय करायला. बघा, मी मॅरिनेट करून ठेवलेली आहे मांदेली, ही आपण आता फ्राय करून घेऊया. आता मांदेली फ्राय करण्यासाठी आपण त्याचं मिश्रण बनवत आहोत. सॉरी, रवा आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे. आता आपण करत आहोत fish masala या मालवणचा स्पेशल. रवा, तांदळाचं पीठ आणि आपला घरचा लाल मसाला मी घेतलेला, fish masala घेतलेला आहे थोडासा फ्राय करण्यासाठी. तो ऑइल गरम झालेला आहे आणि एकीकडे आपण राईस लावलेला आहे, बासमती राईस लावलेला आहे. आणि आता आपण मांदेली फ्राय करूया. हे बघा, असं याचं कोटिंग करून घ्यायचं. ह्याच्यात टाकूया आपण fish. हे बघा, फ्राय करून झालेले आहेत. त्याचं तेल उतरण्यासाठी असे साईडला लावून ठेवले आहेत. त्याचं तेल मग उतरेल, मग आपण काढून घेऊया. तर मांदेली पण आपली फ्राय करून झालेली आहे. हे बघा, आम्ही खाऊन पण बघितले, एक नंबर झालेले आहे. तर आपण आता बनवूया पिठी. हे बघा, कुळीत पिठाची पिठी बनवायला आम्ही साहित्य घेतलेलं आहे. लसूण घेतलेलं आहे चेचून, बारीक कांदा घेतलेला आहे कापून, कढीपत्ता, मिरची आणि कुळीत पीठ, हळद आणि थोडं लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. तर या मिश्रणात पाणी टाकून आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे. तर चला पुढे आपण बनवूया. पिठी करण्यासाठी आपण पहिला कढईमध्ये टाकलेले आहे तेल, लसूण हे चेचून घेतलेत मी, थोडीशी राई जाईल याच्यामध्ये, थोडंसं जिरं घालू आपण.
लसूण थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपण परतून देऊया. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण मिरची, त्यानंतर कढीपत्ता घालणार आहोत. त्यासाठी टाकून आपण कढीपत्ता. आता ह्याच्यात टाकूया आपण कांदा. थोडा ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊ तो. त्यानंतर आपण पिठी, हे बघा मी पाण्यात अशी भिजवलेली आहे, या गाठ्या होत्या कामा नये, तेही आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. तर कांद्याचा रंग कलर झाला, चेंज झालेला आहे. आपण याच्यात टाकू हे मिश्रण. यात थोडंसं पाणी टाकून आपण ॲड करूया. ते बघा अशा प्रकारे झालेली आहे पिठी. पाणी जरा जास्तच ॲड करायला लागतं कारण की ती घट्ट होते आणि सहसा गरम गरम असते तेव्हाच खाऊन घ्यायचं, मस्त लागतं. पण हे हेल्दी पण असतं खूप, सर्दी वगैरे ह्याच्याने बरी होते नुसतं पिल्यावरती गरम गरम. तर ह्याचे बेनिफिट पण खूप आहे आणि लहान मुलांना भातावर पण छान लागतात. तर घरी सर्वांनी हे करून बघा. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो.